आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथील जनता हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय येथे शिंदखेडा तालुका विज्ञान आणि गणित अध्यापक संघाच्या नवीन कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली. या धुळे येथे कार्याध्यक्ष संजय पवार यांच्या अध्यक्षतेखाली तसेच पी झेड कुवर यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या सहविचार सभेत तालुका अध्यक्ष म्हणून आस्तिक मुनी माध्यमिक विद्यालय वर्षीचे मुख्याध्यापक सुधाकर माळी यांची तर जनता हायस्कूलचे उपशिक्षक अतुल तुकाराम पाटील यांची सचिव म्हणून एकमुखाने निवड करण्यात आली होती. परंतु उर्वरित कार्यकारिणीची निवड बाकी असल्याने तालुका विज्ञान आणि गणित शिक्षकांच्या प्रमुख उपस्थितीत निवड करण्यात आली. सदर कार्यक्रमाप्रसंगी धुळे विज्ञान संघाचे माजी उपाध्यक्ष एस एन पाटील, जिल्हा उपक्रम प्रमुख एस एस गोसावी, माजी तालुका अध्यक्ष आर ए चित्ते, कार्याध्यक्ष जे डी भदाने यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी मागील कार्यकारिणी बरखास्त करत नवीन कार्यकारिणी घोषित करण्यात आली. यात अध्यक्ष म्हणून सुधाकर माळी, उपाध्यक्ष एन एम पाटील, निलेश मालपूरकर, ए टी पाटील, कार्याध्यक्ष आर ए चित्ते, सल्लागार S S Gosavi, J D Bhadane, प्रसिद्धी प्रमुख जे आर गिरासे, तर सभासद म्हणून S N Patil, A C Marnar, A P Chandra, V P Jadhav, R D Girase, V R Ahire, D S Dhangar, Mayur Patil, Saddam Shaikh, R B More, Kiran Bhadane यांची इतर महिला प्रतिनिधी म्हणून वहिदा खान, शर्मिष्ठा निकम यांची निवड करत सर्व नवनिर्वाचित मंडळाचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मावळते तालुका अध्यक्ष रवींद्र चित्ते, S S Gosavi, J D Bhadane यांनी नवनिर्वाचित कार्यकारिणीला मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच नवनिर्वाचित विज्ञान संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष संजय पवार, माजी अध्यक्ष पी झेड कुवर यांनी अभिनंदन केलं. सूत्रसंचालन विज्ञान संघाचे सचिव ए टी पाटील यांनी तर मान्यवरांचे आभार ए सी मारणार यांनी मानले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.